नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की अद्वैत, राहुल आणि सोहम या तिघांनी ऑलरेडी बॅचलर पार्टीचं प्लॅनिंग खूप छान असं केलेलं असतं त्यांच्या परीने. परंतु आबा कलाला देखील इथे पाठवतात, कारण त्यानिमित्ताने दोघांमध्ये चर्चा होईल आणि एकमेकांचं प्रेम भरू लागेल. नैना देखील इथे जॉईन झालेली असते, कारण तिचं हे इंटेन्शन असतं की जर मी काजलला दारू पाजली आणि तिच्याकडून सगळं माहिती काढून घेतली म्हणजे कला आणि काजल या दोघांमध्ये नक्की कोणत्या विषयावरती सतत चर्चा होत आहे ते मी हिच्याकडून नक्कीच काढून घेईल आणि मॉम इन लॉ मी दिलेल्या इन्फॉर्मेशनमुळे खूप आनंदी होतील. त्यामुळे ती असं प्लॅनिंग करत असते की काजलला देखील इथे घेऊन येते. इथे आल्यानंतर ते अद्वैत म्हणतो, तुम्हाला कोणी इथे यायला सांगितलं? कला म्हणते, अरे आबांनी आम्हाला ऑफिशियली परमिशन दिली आहे, आम्ही त्यामुळे इथे बिंदास पार्टी करणार आहोत. अद्वैत म्हणतो, ठीक आहे, परंतु आमची पार्टी ही ओली पार्टी आहे. कला म्हणते, ठीक आहे, आम्हाला चालेल ओली पार्टी. खरंच ही पोरगी, अद्वैत म्हणतो, ही मुलगी डोक्यावर पडली आहे का, हिला कळतसुद्धा नाही. नैना आता गेम करत असते, सॉफ्ट ड्रिंक म्हणून यांना दारू पाजत असते. ओली पार्टी म्हणल्यानंतर हात तर धुवून यायलाच पाहिजे ना, त्यामुळे नैना म्हणते मी स्वतःच्या हाताने ग्लास भरवते, काजललाही देत असते. नैनाने कोल्ड्रिंक मिक्स करत ड्रिंक ऑलरेडी तिने टाकलेले असते, वरून ती कोल्ड्रिंक टाकत असते आणि तिने 3 ग्लास भरून रेडी केलेले असते. काजलसाठी जो ग्लास तिने भरलेला असतो तो त्यामध्ये ॲक्च्युली ड्रिंक असतं आणि बाकीचे 2 ग्लास असतात त्यामध्ये फक्त सॉफ्ट ड्रिंक असतं. हा ड्रिंक तिने काजलच्या ग्लासमध्ये तिने टाकलेलं असतं व ती सगळ्यांसमोर घेऊन येते. तिथे आल्यानंतर ती टेबलवरती ठेवते आणि काजलचा ग्लास तिच्यासमोर ठेवते आणि म्हणते, हे घे काजल, हा तुझा ग्लास आहे. बाकी कलाला तिचा ग्लास देते आणि स्वतःसाठी पण एक सॉफ्ट ड्रिंकचा ग्लास ठेवते. काजल मात्र सोहमकडे पाहत असते. त्यानंतर राग आलेला सोहम काय करतो, काजलचा जो ग्लास भरलेला असतो तो कलाला देतो, म्हणतो कलावेणी हा घ्या. त्यानंतर रोहिणी इकडे आलेली असते. नैनाने जे केलेलं असतं ते कोणालाही काही माहिती नसतं आणि सगळे चेअरअप करत असतात. नैनाने जो ग्लास भरलेला असतो तो काजलने न पिता कला पिते. जण एन्जॉय करत असतात. पार्टी एकदम मस्त चाललेली असते. कलाने मात्र ॲक्च्युलीमध्ये हार्ड ड्रिंक घेतलेली असते. कलाला खूप चढलेली सुद्धा असते आणि या तिघांनाही जास्त झालेली असते. कला आता म्हणते की चांदेकर चल मला फॉलो कर, असं म्हणत ती इथून पळत सुटते. राहुल सगळ्यांसमोर उठून असं म्हणत, राहुलला ड्रिंक थोडी जास्त झालेली असते. तो डायरेक्टली उठतो आणि सोफ्यावरती उठून तो म्हणतो की लग्न झाल्यानंतर सोहम अरे तुझी अशीच अवस्था होणार आहे, तुला माहिती आहे का लग्न झाल्यानंतर प्रत्येक गोष्टीला बंधन येणार आहे, हे करू नको ते करू नको. सोहम मात्र बिचारा त्याला काही समजत नसतं. तो तोंड वेडवाकडं करून तो राहुलचं जे काही म्हणणं असतं ते ऐकत असतो. आणि राहुल बिचारा लग्न करून मी किती पस्तावला आहे, काय काय तुला फेस करावं लागणार आहे हे अगदी डोक्याला हात लावून सांगत असतो. काजल देखील हे सर्व ऐकत असते. राहुल काही थांबायचं नावच घेत नसतो. तो म्हणतो पुढे पुढे काय होणार आहे ते मी तुला सांगत आहे. यानंतर राहुलने याच सिच्युएशनवरती एक छान अशी पोएम म्हटलेली असते. शेरोशायरी वगैरे तो करत पार्टीचा आनंद सर्वजण घेत असतात. सोहमला तर काही समजत नसतो. तो डोळे वगैरे मोठे करून पाहत असतो. काजल अधूनमधून त्याच्याकडे पाहत असते. तिला काही समजत नाही नक्की हे काय चाललं आहे. अद्वैत म्हणत असतो की माझ्या डोळ्यात डोळे घालून बघा, माझे डोळे तुम्हाला कसे दिसत आहेत, असं तो सोहमला म्हणत असतो. सोहम म्हणतो डोळे म्हणजे त्याला खूप चढलेले असते, त्यालाही भान नसतं आणि त्यालाही भान नसतं. दोघांनाही शुद्ध अगदी हरपलेले असते. अद्वैत वेड्यासारखं काहीतरी बोलत असतो आणि सोहम त्याला रिस्पॉन्स करत असतो. कलाला देखील खूप चढलेली असते आणि ती विचार करत असते की नक्की हा काय म्हणतो आहे. यामध्ये कोणाचंच बोलणं कोणाला काही समजत नसतं आणि अद्वैत तर खूप असा वेडवाकडे गोष्टी बोलत असतो. यानंतर तो म्हणतो माझ्या डोळ्यात बघून सांगा तुम्हाला काय दिसत आहे. तर सोहम म्हणतो तुझे मोठे डोळे दिसत आहेत. नैना मात्र पूर्णपणे शुद्धीमध्ये असते आणि तिचा जो प्लॅन असतो तो तिला सक्सेस करायचा असतो. त्यानंतर सोहम थोडे पुढे येतो आणि म्हणतो की मला तुझे डोळे दिसत आहेत. अद्वैत म्हणतो डोळे मला आहेत का? सोहम पुढे म्हणतो अरे नाही नाही नाही, डोळे नाही, मला तुझे दोन मोठे मोठे बुबुळ दिसत असं आहेत डोळ्यातले, असं त्यांचं सुरू असतं. कलाचं ड्रिंक संपलेले असते व ती टेबलवरती येऊन ज्यूस घेण्याऐवजी तिने कोल्ड्रिंकमध्ये दारू देखील मिक्स केलेली असते. काजल घडलेला सर्व प्रकार ती अगदी पाहत असते. सोहम देखील तिला एकही शब्द न बोलता जो चकणा आणलेला असतो, जे फूड तिथे ठेवलेलं असतं तो खात खात एन्जॉय करत असतो. यानंतर नैना मात्र वाट पाहत असते की यापुढे काय होणार आहे, हिला कधी चढणार आहे आणि मी हिच्याकडून सर्व इन्फॉर्मेशन कशी काढून घेणार आहे. परंतु कलाने तिथून पळ काढलेला असतो. कला म्हणत असते की मी चालले आता इथून. राहुल म्हणतो अरे ती निघून गेली आहे, तिला कोणीतरी शोधा. त्यानंतर अद्वैत म्हणतो की मी आहे, मी शोधून आणणार तिला, असं त्याला देखील खूप चढलेली असते आणि तो तिला शोधायला जातो. नैनाला वाटतं काजल खूप पिलेले आहे, हिला पण चढले असेल, म्हणून नैना एक छोटासा प्रयत्न करते की तिला विचारते तुमच्यात काही प्रॉब्लेम नाही ना गं, कलाताई आणि तू नेहमी दोघी खुसरपुसर काहीतरी करत असतात, तू काही कोणत्या प्रॉब्लेममध्ये आहे का, तू माझ्याशी शेअर करू शकते, मी तुला छान असं सोल्युशन देईल का, नक्की तुमच्या दोघींमध्ये काही प्रॉब्लेम नाही ना? कारण काजल पूर्णपणे शुद्धीत असते. ती म्हणते अगं नाही नाही, मला कलाताईला शोधायला जाऊ दे. त्यानंतर नैना म्हणते अगं नाही, अद्वैत गेलाय ना, तो शोधून येईल, तू माझ्यासोबत गप्पा मार ना, तुला आपल्या ऑलरेडी गप्पा झाल्याच नाही आहेत रूममध्ये. तेव्हा ती म्हणते अगं नाही काही नाही, असं म्हणून काजल तिथे बसते. नैनाला खूप राग येतो, मी ज्या गोष्टीचा प्रयत्न करत होते ती गोष्ट झालीच नाही.